नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या Centre's lesson from Punjab trust come first या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. गेल्या काही दिवसांपासून चंदीगडचा राज्यघटनेतील दर्जा बदलण्याबाबत केंद्र सरकार विचार करत होते. मात्र आता हा प्रस्ताव बाजूला ठेवण्याचा निर्णय केंद्राने घेतला आहे. नेमका हा निर्णय का घेतला गेला याबद्दलचे स्पष्टीकरण या आर्टिकलमध्ये दिलेले आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यापैकी कमीत कमी 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सेंटर, CENTRE, centre म्हणजे केंद्र सरकार. लेसन, LESSON, lesson म्हणजे धडा किंवा शिकवण. शेल्व, SHELVE, shelve म्हणजे बाजूला ठेवणे किंवा थांबवणे. प्रपोजल, PROPOSAL, proposal म्हणजे प्रस्ताव. आल्टर, ALTER, alter म्हणजे बदल करणे. Constitutional status, CONSTITUTIONAL, constitutional, STATUS, status, constitutional status म्हणजे राज्यघटनेतील किंवा कायद्यातील दर्जा. Consultation, CONSULTATION, consultation म्हणजे सल्लामसलत किंवा चर्चा. Emotive issue, EMOTIVE, emotive, ISSUE, issue, emotive issue म्हणजे भावनिक विषय. Envisioned, ENVISIONED, envisioned म्हणजे कल्पना करून निर्माण केलेले. बाम, BALM, balm म्हणजे दिलासा देणारी गोष्ट. स्कार्ड, SCARRED, scarred म्हणजे जखमी किंवा जखमेचे निशाण. पार्टिशन, PARTITION, partition म्हणजे भारत विभाजन. आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा त्याचे विभाजन झाले होते, त्याला आपण पार्टिशन म्हणतो. रिऑर्गनायझेशन, REORGANISATION, reorganisation म्हणजे पुनर्रचना किंवा पुन्हा विभागणी. असम्पशन, ASSUMPTION, assumption म्हणजे गृहीतक किंवा अपेक्षा. हंग इन the air म्हणजे अपूर्ण राहणे. Contested, CONTESTED, contested म्हणजे वादग्रस्त किंवा दावा असलेला. अनरिझॉल्व्ड, UNRESOLVED, unresolved म्हणजे न सुटलेला. डिस्प्यूट, DISPUTE, dispute म्हणजे वाद किंवा विवाद. सिम्बॉल, SYMBOL, symbol म्हणजे प्रतीक. Chronic discrimination, CHRONIC, chronic, DISCRIMINATION, discrimination, chronic discrimination म्हणजे दीर्घकाळ चालू असलेला भेदभाव. डिसायसिव्ह, DECISIVE, decisive म्हणजे निर्णायक. अरिथमेटिक, ARITHMETIC, arithmetic म्हणजे राजकीय गणित किंवा आकडेमोड. रॅशनल, RATIONAL, rational म्हणजे कारणमीमांसा किंवा कारणामागील तर्क.
Administratively, ADMINISTRATIVELY, administratively म्हणजे प्रशासकीयदृष्ट्या. Persuade, PERSUADE, persuade म्हणजे पटवणे किंवा समजावणे. शेप्ड अँड स्कार्ड म्हणजे घडवले व दुखावले गेलेले. Militancy, MILITANCY, militancy म्हणजे दहशतवाद किंवा सशस्त्र बंड. Federal powers, FEDERAL, federal, POWERS powers, federal powers म्हणजे राज्यांना मिळणारे अधिक स्वायत्त अधिकार. Recurring refrain, RECURRING, recurring, REFRAIN, refrain, recurring refrain म्हणजे वारंवार उचलला जाणारा मुद्दा. Trust deficit, TRUST trust, DEFICIT deficit, trust deficit म्हणजे विश्वासाचा अभाव. Agitation, AGITATION, agitation म्हणजे आंदोलन किंवा विरोध. Repealed, REPEALED, repealed म्हणजे रद्द केलेले. Controversial, CONTROVERSIAL, controversial म्हणजे वादग्रस्त. Restructure, RESTRUCTURE, restructure म्हणजे पुनर्रचना करणे. Prestigious, PRESTIGIOUS, prestigious म्हणजे प्रतिष्ठित किंवा नावाजलेले. Simultaneously, SIMULTANEOUSLY, simultaneously म्हणजे त्याचवेळी. Martyrdom, MARTYRDOM, martyrdom म्हणजे शहीद होणे किंवा बलिदान. Demanding sensitivity, DEMANDING, demanding, SENSITIVITY, sensitivity, demanding sensitivity म्हणजे संवेदनशीलतेची अपेक्षा असलेली परिस्थिती. Risk taking, RISK risk, TAKING taking, risk taking म्हणजे धोकादायक निर्णय घेणे. Murmurs, MURMURS, murmurs म्हणजे कुजबूज किंवा हळू आवाजात नाराजी. Increasing control, INCREASING increasing, CONTROL control, increasing control म्हणजे वाढते नियंत्रण. एक्सटेंडिंग पे स्केल्स म्हणजे वेतन श्रेणी वाढवणे. Interpreted, INTERPRETED, interpreted म्हणजे समजले गेले किंवा अर्थ लावला गेला. Moorings, MOORINGS, moorings म्हणजे ऐतिहासिक नाळ. Expansion, EXPANSION, expansion म्हणजे वाढ किंवा विस्तार. Backdrop, BACKDROP, backdrop म्हणजे पार्श्वभूमी किंवा संदर्भ. Sensible, SENSIBLE, sensible म्हणजे सुज्ञ किंवा योग्य. Caution, CAUTION, caution म्हणजे सावधगिरी किंवा खबरदारी. Avoidable provocation, AVOIDABLE, avoidable, PROVOCATION, provocation, avoidable provocation म्हणजे टाळता येण्यासारखा चिथावणीखोर निर्णय. Turbulence, TURBULENCE, turbulence म्हणजे अशांतता किंवा अस्थिरता. धन्यवाद.